उन्हाळ्याचा तडाखा वाढला असतानाच लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानेही प्रचाराचा तडाखा वाढला आहे. kolhapur मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार संजय मंडलिक यांच्यात चुरशीची लढत होत आहे. गादीला मान आणि राजाला मत देण्याबाबत सामान्य मतदार बोलत आहेत. महायुतीत विशेषतः भारतीय जनता पक्षाबद्दल असलेली नाराजी दिसत असून भाकरी परतण्याची भाषा मतदारातून व्यक्त होत आहे. kolhapur लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी व महायुतीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर या मतदारसंघातून कोण निवडून येणार याबाबत जोरदार चर्चा सुरू झाली. कोल्हापूरच्या गादीला मान आणि राजाला मत देण्याबाबत सामान्य मतदार स्पष्टपणे बोलू लागलेत. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांची विजयाची हमी लोक स्वतः देऊ लागलेत. तर महागाई, पक्ष फोडाफोडी, मतदारसंघातील संपर्क कमी ही कारणे स्पष्ट करीत खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करीत आता भाकरी परतण्याबाबत मतदार बोलू लागलेत. काँग्रेस पक्षाचा हा तसा पूर्वीचा बालेकिल्ला आहे. इकडे तिकडे राजकीय सत्तांतर झाली. खासदार धनंजय महाडिक भाजपात गेले, पण त्यांचे पारंपरिक विरोधक आमदार सतेज पाटील यांनी करवीरसह अन्य 5 तालुक्यातील मतदारांना एकत्रित करून हा किल्ला शाबूत ठेवलाय. यांच्या व्यूहरचनेनुसार काँग्रेस वरचढ दिसत आहे. संजय मंडलिक यांच्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी इतर नेत्यांना मोठ बांधली आहे. पण कोल्हापूरच्या गादीला मान आणि मत देण्याबाबत मतदार उघड बोलत आहेत. इथे खासदार मंडलिकांची यंत्रणा तोडकी पडत आहे. Newsmarathi24 kolhapur.